नमस्कार, मी Neha, Neha's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात अगदी पारंपरिक पद्धतीने ज्वारीच्या भाकरी कशी तयार करायच्या. चला तर मग सुरुवात करूया.
तयार करण्यासाठी आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे तीन वाटी. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडंच टाकायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ पातळ होणार नाही. व्यवस्थित आपण पीठ मळून घ्यायचं आहे. थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाकरीला तडा जाणार नाही. पोलपाटावर थोडंसं सुकं पीठ ठेवून आपण भा भाकरीचा उंडा त्याच्यावर ठेवून आल्हाद हाताने, हलक्या हाताने आपण भाकर फिरवत राहायची आहे, जेणेकरून भाकरीचा सगळा कोना आपण व्यवस्थित थापला गेला पाहिजे. हलक्या हाताने आपल्याला भाकर थापून घ्यायची आहे. एकसारखी भाकर आपण थापून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, भाकरीला अजिबात तडा गेलेला नाही. आपली भाकरी थापली गेलेली आहे. आता आपण ही शेकायला घेऊ. आपण तवा गरम करायला ठेवला होता, त्याच्यावर भाकरी टाकून घेतलेली आहे. भाकरीच्या वरच्या बाजूला आपण पाणी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि भाकरीला आपण पलटी मारून घ्यायची आणि भाकरीची एक साईड आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता आपण एकदा चेक करू खालची बाजू झाली की नाही. खालची बाजू झाली आहे. आता आपण गॅसवर तिची दुसरी बाजू शेकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली ज्वारीची भाकर तयार झालेली आहे. कापसासारखी मऊ अशी आपली ज्वारीची भाकर तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊ. आता आपण दुसरी भाकर तयार कशी करतायत ती पाहू.
भाकरीचं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, जेणेकरून आपल्या भा भाकरी मऊ लुसलुशीत झाल्या पाहिजे. पुन्हा आपण भाकरीचे तिथे पीठ सुकं पीठ लावून घेतलेलं आहे. भाकरीचा उंडा आपण आल्हाद हाताने थापून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूनी भाकर व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. आपली भाकर व्यवस्थित थापून झालेली आहे. आता आपण ही शेकायला घेऊ. भाकरीच्या वरच्या बाजूला आपण पाणी व्यवस्थित लावून घ्यायचंय आणि भाकरीला आपण पलटी मारून घ्यायची आणि भाकरीची एक साईड आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता एकसारख्या आपल्या सगळ्या भाकरी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आता मी याचे पापुद्रा वेगळं करून दाखवते. एकदम सहज याचे पापुद्रे वेगळे होत आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम पातळ अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.